वाघासारख्या माणसांना सुद्धा नजर लागली आणि यांची सुद्धा प्राणज्योत मावळले. बघा, महाराष्ट्राची जनता ही गाताना ऐकू देत जाऊ दादा. नाथा विना नाथ झाले, मुंडे साहेब होते हो गोरगरिबाच वाली. माया आणि ममता आमचा आधार तो होता, या गरीब जनतेचा कुठे हरवला नेता. महाराष्ट्राची जनता ही नाथा विना अनाथ झाली, मुंडे साहेब होते हो गोरगरिबाच वाली. पूर्ण महाराष्ट्राची नियती खोटी वागली, आमच्या मुंडे साहेबांना नजर कोणाची लागली. गेले बाळासाहेब ठाकरे, गेले प्रमोद महाजन, गेले विलासराव देशमुख, असे गेले तिघे जण. तरी अजून यमाची भूक नव्हती का भागली, आमच्या मुंडे साहेबांना नजर कुणाची लागली. गेले हो, यांना सुद्धा जावं लागलं. पण महाराज हे जिवंत होते ना. अहो लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब एक असं व्यक्तिमत्व होतं, आहे तोपर्यंत लोकांच्या हृदयात आणि मेल्यानंतर देवघरात जागा निर्माण करणारा एकमेव व्यक्तिमत्व म्हणजे लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब. आहे तोपर्यंत लोकांच्या हृदयात घर केलं आणि मेल्यानंतर देवघरात जागा निर्माण केली. मी कोकणामध्ये कीर्तनाला गेले असताना आदिवासी कुटुंबियाच्या घरी गेलो, त्यांनी चहा पिण्यासाठी मला नेलं आणि त्याच्या पोर्चमध्ये भला मोठा मी लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचा फोटो बघितला आणि त्याला मी एक विचारलं, म्हणे मुंडे साहेब तर म्हणलं आमच्या भागामध्ये आले आणि तुम्ही तुमच्या पोर्चमध्ये एवढा मोठा फोटो लावला, त्याचं मला कारण सांगू शकाल का? ते म्हणे महाराज लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब ज्यावेळेस महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री होते ना, त्यावेळेस एकदाच आमच्या तालुक्यामध्ये आले होते आणि त्या ज्यावेळेस मुंडे साहेब आले होते ना, त्यावेळेस माझ्या मुलीला कॅन्सर झाला होता आणि तिच्या ऑपरेशनसाठी मला पाच लाख रुपयाची गरज होती. आणि मला असं सांगत होते माणसं आसपासचे, मला सांगत होते, पाहुणे रावळे म्हणत होते, वेळ प्रसंगी वाईट काळामध्ये साथ देणारा व्यक्तिमत्व म्हणजे लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब आहेत, गोरगरिबांना मदत करणारे मुंडे साहेब आहेत. <clears throat> माझ्या मुलीला पाच लाख रुपयाची मदत लागत होती ऑपरेशनसाठी. मी गेलो आणि साहेबांसमोर फक्त म्हणलं, साहेब माझ्या मुलीला कॅन्सर झालाय, तिच्या ऑपरेशनसाठी मला पाच लाख रुपयाची मदत लागली. साहेबांनी मला नाव विचारलं नाही, गाव विचारलं नाही, जात विचारले नाही, काहीच विचार गोत्र विचारलं नाही. साहेबांनी मागचा पुढचा विचार केला नाही, मला लगेच चेकवरती पाच लाख रुपयाची रक्कम आणि चेकवरती सही करून दिली. अहो महाराज, माणसातला देव जर मी कोणामध्ये बघायचा असेल तर लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांमध्ये बघितला, म्हणून तर पोर्चमध्ये भला मोठा मुंडे साहेबांचा फोटो लावलाय. असं व्यक्तिमत्व असावं.
महाराज श्वासाश्वास असेपर्यंत त्या माणसानं, मुंडे साहेबानं शेतकऱ्यासाठी जीवन जगावं. उगाचच त्या माणसाचा देवघरामध्ये फोटो नाही, उगाचच त्या माणसाचा बॅनरला, उगाचच सप्ताहाच्या पत्रिकामध्ये फोटो नाही. त्यासाठी माणसाचं कर्म गोड असावं लागतं. जीवनभर त्या माणसानं संघर्ष करावा. जीवनभर मुंडे साहेबांनी संघर्ष केला ना, आपल्या शेतकरी बांधवांसाठी संघर्ष करावा. बघा, हम्म, शेतकऱ्याच्या जीवनासाठी संघर्ष करून जीवनात वाघासारखा झुंजला परळीचा गोपीनाथ. दिल्लीच्या दरबारी आवाज घुमतो नाथाचा, मोडेन पण वाकणार नाही भक्त भगवान बाबांचा. मोडेन पण वाकणार नाही भक्त भगवान बाबांचा. मी थकणार नाही, रुकणार नाही आणि कोणासमोर कधी झुकणार नाही, असं निर्भीड व्यक्तिमत्व म्हणजे लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब होते. महाराज, मुंडे साहेबांसारखं व्यक्तिमत्व पुन्हा होणेच नाही. बघा, साहेबांसारखी आपण स्टाईल जरूर मारू. साहेब हेलिकॉप्टरमध्ये जरी उतरले, गाडीमधून जरी उतरले ना, असं कांगाव घ्यायचे आणि केसावरून असं हात फिरवायचे, त्यांच्यासारखी स्टाईल जरूर मारू, पण साहेबांसारखं आपल्याला होणेच शक्य नाही. बघा, प्रत्येकाला वाटतो साहेब जन्माला आले पाहिजे, पण हा काळाचा नियम आहे, साहेब येऊ शकत नाही. बघा, साहेबांसारखं व्यक्तिमत्व पुन्हा होणे नाही. मुंडे साहेबावानी नाही होणार कुणी, किती साहिला तुम्ही यातना, किती आठवावे तुमच्या ऋणा, मुंडे साहेब जन्म घ्या पुन्हा. किती आठवावे तुमच्या ऋणा, मुंडे साहेब जन्म घ्या पुन्हा. पण या काळाचा नियम आहे, आया है सो जाएगा, राजा रंक फकीर कितने ऐसे असर पर चढ़ गए, कितने ने पेंजर, नौ भी मर गए, दस भी मर गए, मर गए क्यों रोगी, जपी तपी संन्यासी मर गए जिंदा जोगी. साहेबांसारख्या गोड व्यक्तिमत्वाला सुद्धा जावं लागलं. पण आज उत्तम कीर्तीने साहेब आपल्यामध्ये आहेत, ते अमर होऊन गेलेत. साहेबांची उगच कीर्ती भारताच्या बाहेर सुद्धा पसरली नाही महाराज. तसं व्यक्तिमत्व असावं लागतं. बघा, माझ्या.